केस गळतायत, थकवा जाणवतोय, तर हा घरचा आवळा नक्की ही रेसिपी ट्राय करा. फक्त दहा मिनटं आणि तयार Immunity booster. रोज एक ते दोन फोडी खा आणि स्वतः फरक पहा. हा व्हिडिओ सेव्ह करा आणि शेअर करा. आजची रेसिपी आहे आवळ्याची, जे केस, पचन आणि इम्युनिटीसाठी खूप फायदेशीर आहे. कोणतेही प्रिझर्वेटिव्ह नाही, घरचा शुद्ध आणि हेल्दी अशी ही रेसिपी आहे. रोज सकाळी एक ते दोन फोडी तुमचं आरोग्य नक्की सुधारेल. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो एकदम छान असे हिरवे मोठे असे मी आवळे घेतलेले आहेत आणि पाण्याने स्वच्छ धुवून नॅपकिनवर छान पुसून घेत आहे. बघा मंडळी, जर डॉक्टर नको असेल तर हे आवळा असं प्रकारे तुम्हाला खाल्लंच पाहिजे. केस गळत आहेत तर आवळा खात राहा. हिवाळ्यात हे खाल्लं नाही तर तुम्ही चुकताय. हे आजीचं रामबाण उपाय आहे मू आवळ्याची रेसिपी. तर हे नक्की तुम्हाला केलंच पाहिजे आणि खाल्लंच पाहिजे. हे तुमचे केस स्ट्रॉंग बनवतं आणि तुझ तुमची इम्युनिटी पॉवरही वाढवते. तर अशा प्रकारे मी इथे छान असं धुवून पुसून घेतलेलं आहे आणि तुम्ही कुकरमध्ये पण दहा मिनटं दोन शिटी येईपर्यंत शिजवून घेऊ शकता. मी इथे पंधरा मिनटं स्टीम करून घेत आहे. बघा, तुम्ही इथे बघू शकता पंधरा मिनटं झालेली आहेत. आवळा एकदम मस्त असं शिजलेला आहे. आता हे आपल्याला ह्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. काही न करता आपण थोडंसं हे आवळा प्रेस केला की याच्या पाकळ्या वेगळ्या निघतात आणि आपल्याला ही बी काढून सगळ्या पाकळ्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान हे पाकळ्या निघत आहेत.
खास हिवाळ्यामध्ये ही रेसिपी नक्की बनवा, तुम्ही खा आणि घरच्यांनाही द्या. ह्याच्यात आपल्याला जास्ती काही मसाले वगैरे वापरायचे नाही आहेत. इथे मी दीड कप गूळ असं बारीक चिरून घेतलेलं आहे आणि एका कढईमध्ये आपण हे वितळून घेऊया. आपल्याला इथे पाण्याचा वगैरे काही उपयोग करायचा नाही आहे. हे थोडंसं वितळलं की आपण ह्याच्यात एक चमचा काळं मीठ टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आपण जे आवळ्याचे फोडी आहेत ते टाकूया आणि ह्या गुळामध्ये आपण छान मिक्स करून घेऊया. हा हा मस्त असं मंडळी, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि इथे आपल्याला एक चमचा पिंक सॉल्ट म्हणजेच सेंधा मीठ आपण टाकलेला आहे. बघा, सगळे मीठ आपण टाकल्यामुळे इथे गुळाचं असं पाक होऊन पाणी असं छान सुटलेलं आहे. आणि आता हे आवळ्याचे फोडी आपल्याला ह्यात मस्त असं शिजून घ्यायचे आहेत. आणि पाव चमचा इथे तिखट टाकलेला आहे, म्हणजे आंबट गोड आणि तिखट आवळ्याची वाव टेस्ट एकदम भारी टेस्ट येते याची. बघा, आता इथे गूळ आपलं जाडसर होत आलेला आहे आणि आपल्या आवळ्याच्या फोडीसुद्धा खा छान मस्त शिजलेले आहेत. आणि असं करून तुम्ही एक महिना पण ह्याला स्टोअर करून ठेवू शकता. आणि नेहमी तुम्ही जेवणासोबत ही हे वापरू शकता किंवा जेवणानंतरही तुम्ही हे घेऊ शकता.
असं काचेच्या भरणीमध्ये आपण ह्याला छान थंड झाल्यावर भरून ठेवायचं आहे. चला तर मंडळी, बघताय काय, एक लाईक तर करा आणि असेच छान छान पदार्थांची रेसिपीसाठी बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. नेहमी आनंदी राहा, नेहमी हसत राहा आणि असं छान छान खात राहा. बाय.